जाणार आहे म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर चांगलं सदोतीस अडोतीस अंशापर्यंत ह्या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे आणि यावर्षी मात्र बेचाळीस त्रेचाळीस चोवेचाळीस अंशापर्यंत काही काही ठिकाणी पंचेचाळीस शेचाळीस देखील अंशापर्यंत तापमान जाणार आहे म्हणून ही अंदाज शेतकऱ्यांनी एप्रिल मे मधला देखील लक्षात द्यायचा कारण की या ऊन तीव्र राहणार आहे आणि महिन्यातून एकदम ढगाळ वातावरण राहील हे देखील लक्षायचं पण त्या अगोदर मी तुम्हाला आता सध्या महाराष्ट्राचा शेतकऱ्याला एक आनंद देणार आहे आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस राज्यामध्ये तेवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये वातावरणात थोडा बदल होणार आहे कशा बदल कशामुळे होणार आहे कारण की काय झालं इकडं तामिळनाडू केरळकडे एक कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं आणि इकडं डब्ल्यूडी सक्रिय असल्यामुळं म्हणजे मध्य प्रदेश राजस्थान गुजरात आणि म तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याचा थोडाफार असं काय होणार आहे महाराष्ट्रातल्या एखाद्या भागाला बसणार आहे म्हणजे आबाळ येणार आहे आणि तुरळक ठिकाणी पूर्व विदर्भाकडंच पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्ष उत्तर महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे पण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जास्त आबाळ येऊन तुरळक ठिकाणी थोडे फार येतील म्हणून हे अंदाज तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यभर कुठं असं सगळीकडे खूप काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ज्यांचा हरभर काढण्याचा त्यांना काढू शकता ज्यांचा तूर काढणी काढण्याचा देखील काढू शकता तंबाखूच्या शेतकरी करणार त्याच्यात तुम्ही देखील तंबाखू काढू शकता कारण की आता सध्या तरी पावसाचं वीस बावीस तारखेपर्यंत वातावरण नाही फक्त परत एकदा ना सतरा अठरा एकोणीसमध्ये मध्ये सतरा अठरा एकोणीस उद्या देखील ना राज्यामध्ये काय होणार काही भागामध्ये मराठवाडा आणि विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडं अंशता ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा चांगलं ढगाळ वातावरण होईल काय काही ठिकाणी कुठं थोडंफार राहील हे देखील लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यामध्ये काय होणार तिकडं कमी दाबाचा कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्या महाराष्ट्राकडं वातावरण चेंज होईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतं आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस बद्दल पावसाबद्दल शेतकऱ्यांना एक विश्लेषण देतो आणि दोन हजार सव्वीस मला पाऊस सरासरी इतका पडणार आहे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो समजा एखादा समजा परभणी जिल्हा असेल समजा बीड जिल्हा असेल तर बीड जिल्ह्यामध्ये दरवर्षी काय असते कधी कधी साडेपाचशे मिलीमीटर पाचशे मिलीमीटर कधी साडेसहाशे मिलीमीटर पाऊस असा पडत असतो म्हणजे सरासरी त्या बीड जिल्ह्याची संपूर्ण सरासरी तर दोन हजार पंचवीसला ला काय झालं की बीड जिल्ह्यात जवळपास बाराशे तेराशे मिलीमीटर पाऊस पडला काही काही ठिकाणी चौदाशे पण गेला मग तितका असा म्हणजे जसा दोन हजार सव्वीसला म्हणजे असा पाऊस पडणार नाही सरासरी इतका म्हणजे जेमतेमच पाऊस पडणार आहे मात्र पिकं खूप चांगली येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात जितका पाऊस कमी हो राहतो ना त्या वर्षी पिकं चांगले येतात कापूस चांगला येतो सोयाबीन चांगलं येतं तूर चांगले येतं पांढऱ्या तुरीला चांगला उतार येतो म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा आणि जितका जास्त पाऊस तितका नुकसान शेतकऱ्याचं होतं आणि दोन हजार सव्वीस जर सांगायचं झालं तर काय होणार थोडा पाऊस कमी राहील पण काय होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान जे परतीचा पाऊस येईल त्याच्यामध्ये काय काय भागाची सरासरी ओलांडून टाकेल म्हणजे काय काय मग परतीचा पाऊ पाऊस काही काही भागामध्ये ते देखील चांगला पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि बऱ्याच मला शेतकऱ्याचे फोन आले की यावर्षी आंब्याला खूप मोहर आला आहे तर मी सांगत असतो आंब्याला आला पण तुम्हाला एक सांगतो मी म्हणत असतो फक्त गावरानं आंबा जर पिकला आणि टिकला तर त्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी म्हणजे पाऊस कमी पडतो दुष्काळ पडतो असा असं मी स्वतःचा प्रॅक्टिकली अभ्यास आहे आणि मग त्या मग बरेच जण काय म्हणले की मेसेजमध्ये त्यांना असं होतं की ते म्हणले की यावर्षी मग सगळे दुसरे पण कधीही फुटते तर तुम्हाला एक सांगू इच्छितो फक्त मी म्हटलं गावरा नाबा फक्त गावरा उल्लेख केलेला आहे तुम्ही बघा दरवर्षी गावरा कधीच काय राही लागत नाही दोन वर्षाला दोन वर्ष दोन वर्ष येतात तर मग एक वर्ष लागत नाहीत म्हणून हे लक्षात यायचं म्हणून यावर्षी बघा तुम्ही गावरा निरीक्षण करा तुम्ही ते दुसरं जे सरकारी आंबे त्याचं हे करू नका ते जे कलम केलेले आंबे तुम्ही त्याला तर कधी आणलं तरी बी फुलावं लागतं त्याचा विषय करू नका फक्त मी म्हणलं गावरान आंबा पिकला टिकला तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्याच्यावर अवलंबून असताना तुम्ही काय करा गावराबा बघा गावारंबा जर टिकला आणि पिकला की समजायचं त्या वर्षी पाऊस कमी होतो असं देखील माझं मत आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छू तर हे नेसतं द्वारे नाही तर तुम्हाला सांगतो हे दोन हजार सव्वीस आहे तर सत्तावीस अठ्ठावीसला ला खूप पाऊस पडणार आहे ह्या दोन हजार सव्वीसला जर कमी राहिला कमी होईल पण पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसनं न सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं तसेच एका शेतकऱ्याचा मला एक मेसेज आला होता की ती म्हटलं की थंडी जर जास्त असली की त्या वर्षी आंबे फुटले तर मी त्यांना लगेच मी ते एक मेसेज मध्ये सांगितलं होतं फोन करून सांगितलं होतं ज्या ज्या वर्षी म्हणजे थंडी खूप झाली म्हणजे उत्तराखा म्हणजे आपल्या उत्तरेकडे दिल्लीकडे काश्मीरकडे खूप बर्फवारी झाली त्या वर्षी थंडी झाल्यामुळे त्या वर्षीच फक्त गावरा आंबा मला फुलवारा लागला होता आणि त्या वर्षी मला पाऊस कमी पडलेला असे माझ्याजवळ जवळ सगळ्यात तारखेवाई लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे त्या शेतकऱ्याला मी उदाहरण दिलं म्हणजे त्यांना सांगितलं की मध्ये उत्तरेकडे खूप थंडी झाली बर्फवारी झाली त्या त्या वर्षी मग काय झालं की आपल्या महाराष्ट्रातल्या गावरा आंब्याच्या झाडाला फुलवारा लागला होता आणि त्या फुलवारा लागल्यामुळं ला त्या वर्षी नेमका पाऊस कमी झालेला अशा माझ्यामध्ये नोंदी येतात मध्ये लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे तुम्हाला एक सांगितलं होतं तर दोन हजार सव्वीसला जेमतेम पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कमी पावसावर येणारी पिकं करा म्हणजे त्याच्यामध्ये कापूस करा तूर करू शकता सोयाबीन करू शकता लवकर येणाऱ्या जाती करा लवकर येणाऱ्या जाती सक्सेस राहिलेले आहेत म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे जे माझं म्हणणे निसर्गावर जर शेती कर केली पाहिजे निसर्ग म्हणतोय पाऊस जास्त तर पावसा येणारी पिकं करायची निसर्ग म्हणतोय थंडी जास्त थंडी येणारी पिकं करायची निसर्ग म्हणतोय ऊन जास्त आहे आबा जास्त आहे तर मग वेलवर्गीय पिकं करायची हे सांगू इच्छितो सध्या आज सोळा तारखेपासून काय होणार आहे आणखीन वीस तारखेपर्यंत थंडी राहणार वीस वीस फेब्रुवारी पर्यंत एकवीस बावीसच्या नंतर परत रात्रीची देखील थंडी थंडी कमी होत जाणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं पण त्याच्यानंतर ह्या फेब्रुवारी संपल्याच्या नंतर म्हणजे मार्चपासून चांगला आता पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे मार्चपासून चांगलं राज्यामध्ये अडतीस एकोणचाळीस चाळीस अंशापर्यंत उन्हाचा पारा राहील म्हणून हे देखील लक्षात यायचं आणि मे एप्रिल मे मध्ये जवळपास काही ठिकाणी एकोणचाळीस कुठं बेचाळीस कुठं चौवेचाळीस कुठं सत्तेचाळीस पर्यंत काही भागामध्ये नोंद होणार आहे म्हणजे यावर्षी ऊन देखील खूप तापणार आहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तर दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का पाऊस जेमतेम राहणार आहे का सरासरी इतका पडणार आहे त्याचं मी विश्लेषण करणार आहे पण त्या अगोदर आता सध्या अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे तूर काढणे चालू आहे त्याच्यानंतर तंबाखू काढणे चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यासाठी अंदाज देतो राज्यात सध्या तरी आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर चांगलं सदोतीस अडोतीस अंशापर्यंत ह्या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतपर्यंत उन्हाचा पारा वाडा जाणार आहे आणि यावर्षी मात्र बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस अंशापर्यंत काही काही ठिकाणी पंचेचाळीस शेचाळीस देखील अंशापर्यंत तापमान जाणार आहे म्हणून ही अंदाज शेतकऱ्यांनी एप्रिल मे मधला देखील लक्षात द्यायचा कारण की यावर्षी ऊन तीव्र राहणार आहे आणि महिन्यातून एकदा ढगाळ वातावरण राहील हे देखील लक्षात यायचं पण त्या अगोदर मी तुम्हाला आता सध्या महाराष्ट्राचा शेतकऱ्याला एक आनंद देणार आहे आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस राज्यामध्ये तेवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये वातावरणात थोडा बदल होणार नाही कशा बदल कशामुळं होणार आहे कारण की काय झालं इकडं ता, तामिळनाडू केरळकडे कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं आणि इकडं डब्ल्यू डी सक्रिय असल्यामुळं म्हणजे मध्य प्रदेश राजस्थान गुजरात आणि म तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याचा थोडाफार असर काय होणार आहे महाराष्ट्रातल्या एखाद्या भागाला बसणार आहे म्हणजे आवाळ येणार आहे आणि तुरळक ठिकाणी पूर्व विदर्भाकडंच पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा उत्तर महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे पण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जास्त आबाळ येऊन तुरळक ठिकाणी थोडे फारसिंबळ येतील म्हणून हा अंदाज तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यानचा हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यभर कुठं असं असं खूप काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ज्यांचा हरभर काढणी असा त्यांना काढू शकता ज्यांचं तूर काढणी चालू आहे ते देखील काढू शकता तंबाखूच्या शेतकरी कर्नाटकच्या तुम्ही देखील तंबाखू काढू शकता कारण की आता सध्या तरी पावसाचं वीस बावीस तारखेपर्यंत वातावरण आहे फक्त परत एकदा ना सतरा अठरा एकोणीस मध्ये सतरा अठरा एकोणीस उद्या देखील ना राज्यामध्ये काय होणार काही भागामध्ये मराठवाडा आणि विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रकडं अंशता ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा चांगलं ढगाळ वातावरण होईल काय काही ठिकाणी कुठं थोडंफार राहील हे देखील लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे तामिळनाडू ना, केरळ त्या पट्ट्यामध्ये काय होणार तिकडं कमी दाबाचा कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्या महाराष्ट्राकडे वातावरण चेंज होईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस बद्दल पावसाबद्दल शेतकऱ्यांना एक विश्लेषण देतो आणि दोन हजार सव्वीस मला पाऊस सरासरी इतका पडणार आहे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो समजा एखादा समजा परभणी जिल्हा असेल समजा बीड जिल्ह्याचं तर बीड जिल्ह्यामध्ये दरवर्षी काय असते कधी कधी साडेपाचशे मिलीमीटर पाचशे मिलीमीटर कधी साडेसहाशे मिलीमीटर पाऊस असा पडत असतो म्हणजे सरासरी त्या बीड जिल्ह्याची संपूर्ण सरासरी तर दोन हजार पंचवीसला काय झालं की बीड जिल्ह्यात जवळपास बाराशे तेराशे मिलीमीटर पाऊस पडला काही काही ठिकाणी चौदाशे पण गेला मग तितका असा म्हणजे जसा दोन हजार सव्वीसला म्हणजे दुप्पट्टा असा पाऊस पडणार नाही सरासरी इतका म्हणजे जेमतेमत पाऊस पडणार आहे मात्र पिकं खूप चांगली येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा जितका पाऊस कमी हो राहतो ना त्या वर्षी पिकं चांगले येतात कापूस चांगले येतो सोयाबीन चांगले येतं तूर चांगले येतं पांढरा पांढऱ्या तुरीला चांगला उतार येतो म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि जितका जास्त पाऊस तितका नुकसान शेतकऱ्यात होतं आणि दोन हजार सव्वीस जर सांगायचं झालं तर काय होणार थोडा पाऊस कमी राहील पण काय होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान जे परतीचा पाऊस येईल त्याच्यामध्ये काय काय भागात सरासरी ओलांडून टाकेल म्हणजे काय काय मग परतीचा पाऊस काही काही भागामध्ये ते देखील चांगला पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आणि बऱ्याच मला शेतकऱ्याचे फोन आले की यावर्षी आंब्याला खूप मोर आहे तर मी सांगत असतो आंब्याला आला पण तुम्हाला एक सांगतो मी म्हणत असतो फक्त गावराना आंबा जर पिकला आणि टिकला तर त्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी म्हणजे पाऊस कमी पडतो दुष्काळ पडतो असा असं मी स्वतःचा प्रॅक्टिकली अभ्यास आहे आणि मग त्या मग बरेच जण काय म्हणले की मेसेजमध्ये त्यांना तर असं होतं की ते म्हणले की यावर्षी मग सगळे दुसरे पण कधी फुटते तर तुम्हाला एक सांगू इच्छितो फक्त मी म्हटलं गावरा नाबा फक्त गावरा नाब्याचाच उल्लेख केलेला आहे तुम्ही बघा दरवर्षी गावरा आंब्याला कधीच काय राही लागत नाही दोन वर्षाला दोन वर्ष दोन वर्ष येतात तर मग एक वर्ष लागत नाहीत म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणून यावर्षी बघा तुम्ही गावरा नाब्याचं निरीक्षण करा तुम्ही ते दुसरं जे सरकारी आंबे त्याचं हे करू नका ते जे कलम केलेले आंबे तुम्ही त्याला तर कधी आणलं तरी बी फुलावं लागतं त्याचा विषय करू नका फक्त मी म्हणलं गावरान आंबा पिकला टिकला तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्याच्यावर अवलंबून असता तुम्ही काय करा गावरानंबा बघा गावरा नंबा जर टिकला आणि पिकला की समजायचं त्या वर्षी पाऊस कमी होतो असं देखील माझं मत आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छू तर हे नुसतं सॅटेलाईटद्वारे नाही तर तुम्हाला सांगते हे दोन हजार सव्वीस आहे तर सत्तावीस अठ्ठावीसला खूप पाऊस पडणार आहे ह्या दोन हजार सव्वीसला जर कमी राहिला कमी होईल पण पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसनं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं तसेच एका शेतकऱ्याचा मला एक मेसेज आला होता की ती म्हणला की थंडी जर जी असं असली की त्या वर्षी आंबे फुटले तर मी त्यांना लगेच मी ते एक मेसेजमध्ये सांगितलं होतं फोन करून सांगितलं होतं ज्या ज्या वर्षी म्हणजे थंडी खूप झाली म्हणजे उत्तरा म्हणजे आपल्या उत्तरेकडे दिल्लीकडे काश्मीरकडे खूप बर्फवारी झाली त्या वर्षी थंडी झाल्यामुळे त्या वर्षीच फक्त गावरा आंबा मला फुलवारा लागला होता आणि त्या वर्षी म्हणता पाऊस कमी पडलेला असे माझ्याजवळ जवळ सगळ्यात तारखेवाही लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे त्या शेतकऱ्याला मी उदाहरण दिलं म्हणजे त्यांना सांगितलं की म्हणजे उत्तरेकडे खूप थंडी झाली बर्फवारी झाली त्या त्या वर्षी मग काय झालं की आपल्या महाराष्ट्रातल्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलवारा लागला होता आणि त्या फुलवारा लागल्यामुळं त्या वर्षी नेमका पाऊस कमी झालेला अशा माझ्यामध्ये नोंदी येतात मध्ये लिहून ठेवलेलं आहे म्हणून हे तुम्हाला एक सांगू होतं तर दोन हजार सव्वीसला जेमतेम पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कमी पावसा येणारी पिकं करा म्हणजे त्याच्यामध्ये कापूस करा तूर करू शकता सोयाबीन करू शकता लवकर येणाऱ्या जाती करा लवकर येणाऱ्या जाती सक्सेस राहिलेल्या आहेत म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे जे माझं म्हणणं आहे निसर्गावर जरी शेती केली पाहिजे निसर्ग म्हणतोय पाऊस जास्त आहे तर पावसा येणारी पिकं करायची निसर्ग म्हणते थंडी जास्त थंडी येणारी पिकं करायची निसर्ग म्हणते ऊन जास्त आहे आभाळ जास्त आहे तर मग वेलवर्गीय पिकं करायची हे सांगू इच्छितो सध्या आज सोळा तारखेपासून काय होणार आहे आणखीन वीस तारखेपर्यंत रा, थंडी राहणार वीस वीस फेब्रुवारी पर्यंत एकवीस बावीसच्या नंतर परत रात्रीची देखील थंडी थंडी कमी होत जाणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं पण त्याच्यानंतर ह्या फेब्रुवारी संपल्याच्या नंतर म्हणजे मार्चपासून चांगलं उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे मार्चपासून चांगलं राज्यामध्ये अडतीस एकोणचाळीस चाळीस अंशापर्यंत उन्हाचा पारा राहील म्हणून हे देखील लक्षात यायचं आणि मे एप्रिल मे मध्ये जवळपास काही ठिकाणी एकोणचाळीस कुठं बेचाळीस कुठं चौवेचाळीस कुठं सत्तेचाळीस पर्यंत काही भागामध्ये नोंद होणार आहे म्हणजे यावर्षी ऊन देखील खूप तापणार आहे तर काज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तर दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का पाऊस जेमतेम राहणार आहे का सरासरी इतका पडणार आहे त्याचं मी विश्लेषण करणार आहे पण त्या अगोदर आता सध्या अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये शेतकऱ्याचा हरभरा काढणे चालू आहे तूर काढणे चालू आहे त्याच्यानंतर तंबाखू काढणे चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यासाठी अंदाज देतो राज्यात सध्या तरी आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर चांगलं सदोतीस अडोतीस अंशापर्यंत ह्या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे आणि यावर्षी मात्र बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस अंशापर्यंत काही काही ठिकाणी पंचेचाळीस शेचाळीस देखील अंशापर्यंत तापमान जाणार आहे म्हणून ही अंदाज शेतकऱ्यांनी एप्रिल मे मधला देखील लक्षात द्यायचा कारण की यावर्षी ऊन तीव्र राहणार आहे आणि महिन्यातून एकदा ढगाळ वातावरण राहील हे देखील लक्षात यायचं पण त्या अगोदर मी तुम्हाला आता सध्या महाराष्ट्राचा शेतकऱ्याला एक आनंद देणार आहे आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस राज्यामध्ये तेवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये वातावरणात थोडा बदल होणार आहे कशा बदल कशामुळं होणार आहे कारण की काय झालं इकडं त तामिळनाडू केरळकडे कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं आणि इकडं डब्ल्यू डी सक्रिय असल्यामुळं म्हणजे मध्य प्रदेश राजस्थान गुजरात आणि म तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याचा थोडाफार असं काय होणार आहे महाराष्ट्रातल्या एखाद्या भागाला बसणार आहे म्हणजे आभाळ येणार आहे आणि तुरळक ठिकाणी पूर्व विदर्भाकडंच पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा उत्तर महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे पण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जास्त येऊन तुरळक ठिकाणी थोडे फार सिंबळ येतील म्हणून हा अंदाज तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यानचा हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यभर कुठं असा असं खूप काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ज्यांचा हरभर काढणी असा आलं त्यांना काढू शकता ज्यांचं तूर काढणी चालू आहे ते देखील काढू शकता तंबाखूच्या शेतकरी कर्नाटक कर्नाटकच्या तुम्ही देखील तंबाखू काढू शकता कारण की आता सध्या तरी पावसाचं वीस बावीस तारखेपर्यंत वातावरण आहे फक्त परत एकदा ना सतरा अठरा एकोणीस मध्ये सतरा अठरा एकोणीस उद्या देखील ना राज्यामध्ये काय होणार काही भागामध्ये का मराठवाडा आणि विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडं अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा चांगलं ढगाळ वातावरण होईल काय काही ठिकाणी कुठं थोडंफार राहील हे देखील लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यामध्ये काय होणार तिकडं कमी दाबाचा कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे मग त्याच्यामुळे थोडंफार आपल्या महाराष्ट्राकडं वातावरण चेंज होईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस बद्दल पावसाबद्दल शेतकऱ्यांना एक विश्लेषण देतो आणि दोन हजार सव्वीस मला पाऊस सरासरी इतका पडणार आहे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो समजा एखादा समजा परभणी जिल्हा असेल समजा बीड जिल्ह्याचं तर बीड जिल्ह्यामध्ये दरवर्षी काय असते कधी कधी साडेपाचशे मिलीमीटर A passei